आपली जेव्हा परवाची मुलाखत झाली त्यानंतर ट्विटरवरती पण पाऊस पडला की तावडेंना माझा कट्ट्याचा रेफरन्स देऊन बेरोजगार तरुण हेच प्रश्न विचारत होते, कारण आघाडी सरकारच्या काळामध्ये 14,000 शिक्षकांची भरती झाली होती आणि गेल्या 4.5 वर्षाची भरती होत नाही असं लक्षात आलं होतं. आणि त्या मुलाखतीतच तावडे असं म्हणाले होते की आचारसंहितेच्या पूर्वी आपण कोणत्याही स्थितीमध्ये शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा करू. काल व्हिडिओ कॉन्फरन्सिंग झाली, शिक्षण आयुक्तांनी प्रत्येक जिल्ह्यातल्या शिक्षणाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि त्यातून जो टेंटेटिव्ह भरतीचा नियोजित कार्यक्रम ठरलाय त्यात असं दिसतं की एकूण 18,000 पदांची भरती होईल. 21 जानेवारीला पवित्र पोर्टलवरती अर्ज दुरुस्त करायचे, 30 जानेवारीपर्यंत पवित्र पोर्टलवरती अर्ज अपलोड करायचे आणि 3 फेब्रुवारीला भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे गेल्या 4.5 वर्षामध्ये जी गोष्ट घडली नव्हती ती कदाचित 3 फेब्रुवारीला घडू शकते. भरतीची जाहिरात निघणार आहे 3 फेब्रुवारीला. पूर्वी सांगितल्याप्रमाणे 24,000 पदाची नव्हे तर 18,000 पदांची भरती होईल. 2-3 अडचणीचे मुद्दे आहेत जे त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये चर्चेला आले. एक होता तो म्हणजे जवळपास 36% शाळांनी राज्यात आणि विशेषतः जिल्हा परिषदेच्या शाळांनी बिंदू नामावलीच अपडेट केलेली नाहीये, म्हणजे आरक्षणानुसार किती पदं रिक्त आहेत याची माहिती नाहीये. मंजूर प्रवर्ग आणि नियुक्त प्रवर्ग वेगवेगळा असल्यामुळे तिथे नेमकं काय होणार आहे हे कळलेलं नाहीये. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे केंद्र सरकारने 10% सवर्ण प्रवर्गासाठी जे आरक्षण जाहीर केलेलं आहे त्या संदर्भातलं पत्र अद्याप शिक्षण विभागाला आलेलं नाहीये. त्यामुळे ह्या 2-3 मुद्द्याचा विचार करून साधारणपणे 3 फेब्रुवारीपर्यंत ती जाहिरात प्रसिद्ध करण्याचं कालच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये ठरलंय. दिसतंय असं की आचारसंहितेपूर्वी जो एक मोठा वर्ग नाराज आहे सरकारवरती, त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न ज्ञानदा ह्या सरकारने चालवलेला आहे. फक्त अडचण अशी ठरू शकते की 2 महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे मार्चच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागेल असं दिसतं, तेवढ्या कमी कालावधीत ही सगळी प्रक्रिया पूर्ण करायची आहे.
बरोबर आहे.
ज्ञानदा.
नक्की, आणि ते सुद्धा एक मोठं आव्हान आहे इतक्या कमी कालावधीमध्ये ही प्रक्रिया पूर्ण करण्याचं. राहुल, धन्यवाद सगळ्या माहितीबद्दल. आणि यासोबत नमस्कार महाराष्ट्रामध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP माझा.